सुटला.
सुटला. गाडी क्रमांक एकोणपन्नास या मैदानातील सुटला आणि एकोणपन्नास मध्ये सुंदर अशी लढत चालवली. सहा गाड्या आणि सहा गाड्यामध्ये काटाकीर अशी लढत पाहायला मिळते. कोण बाजी मारतो एकोणपन्नास मध्ये? अतिशय सुंदर असा जोड पळतोय, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
सर्किट आणि सोन्या ड्रायव्हरचं या ठिकाणी निर्वाद वर्चस्व.
घ्या चला एकोणपन्नासचा निकाल घ्या. गाडी क्रमांक एकोणपन्नासचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान सुनील गडदे, प्रतीक शेठ वैले, पैलवान सोन्या ड्रायव्हर रामोसवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली.